नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असे ना रव्यापासून मेदूवडा कसा करायचा ते बघणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे बरं का. मेदूवडा म्हटलं की कसं डाळ भिजत घाला, वाटा, त्याला फेटावं लागतं, बरंच मोठी प्रोसेस आहे, त्याशिवाय आपल्याला काही मेदूवडा खायला मिळत नाही. पण आज ही जे मेदूवडे केलेत की नाही मी फक्त रव्यापासून केलेले आहेत, अजिबात काही वापरलेलं नाही. सोडा किंवा इनो सोडा अजिबात न वापरता मस्त अशी खुसखुशीत हे मेदूवडे झालेत. बघू शकता तुम्ही, मस्त असे झालेत हे. अगदी संध्याकाळच्या चहाच्या वेळेला पटकन करता येतात. तर त्यासाठी इथे मी रवा घेतला आहे. रवा जाड बारीक कुठलाही तुम्ही घेऊ शकता. तर एक वाटी रवा घेतला आहे मी. एक वाटीचं प्रमाण जी वाटी तुम्ही घ्याल त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर एक वाटी रवा घेतला आहे. तर त्यासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. जर जाड रवा असेल तर 1.5 वाटी घ्या, बारीक रवा असेल तर मात्र एक वाटीला एक वाटी पाणी घेतलं तरीही चालतंय. तर इथं थोडंसं रवा मी जाडसर आहे म्हणून पाणी थोडंसं जास्त घेतलं आहे. आता कढईमध्ये पाणी ओतून घ्यायचं, याला फोडणी वगैरे अजिबात काही करायची नाही. आणि पाण्याला उकळी आली की फक्त मीठ घालायचं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, मीठ घालायचं, बाकी काही नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक चमचाभर असं तेल घालायचं. बाकी आपल्याला सोडा, इनो अजिबात काही वापरायचं नाही. असंच आपल्याला हे रवा छान शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आली पाहिजे. उकळी आल्यानंतरच आपण रवा घालायचा. हे बघा, एक चमचाभर मी फक्त तेल घातलं आणि याला छान उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. हे बघा, छान सळसळीत अशी उकळी आली की गॅस थोडासा कमी करायचा, मंद करायचा गॅस आणि यामध्ये रवा सोडून घ्यायचा आहे. आता रवा सोडत असताना एका बाजूने हलवत राहायचं आणि दुसऱ्या हाताने रवा टाकत राहायचं. त्यामुळे काय होईल, रव्याच्या जास्त गाठी होणार नाहीत. त्यासाठी थोडं थोडं रवा घालत राहायचं आणि एका हाताने चमच्याने छान असं हे मिक्स करत राहायचं, म्हणजे अजिबात गाठी होत नाहीत आणि हा रवा पटकन आपल्याला शिजवून येतो. पटकन मी सगळं रवा टाकून घेतला आणि आता छान याला पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला द्यायचं नाही, कारण रवा पटकन पाणी शोषून घेतो. त्यामुळे पटकन हे मिक्स करायचं आणि मग आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे एक छान अशी. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आणि पटकन याला झाकण लावायचं, गॅस मंदच ठेवायचा आणि एक 5 मिनिट आपल्याला याला वाफ काढून घ्यायची. छान मिक्स करून घ्यायचं सगळीकडून. गाठी बघा अजिबात राहिल्या नाहीत. एका हाताने जर तुम्ही चमच्याने ढवळत राहिला आणि दुसऱ्या हाताने जर रवा सोडला तर अजिबात गाठी होत नाहीत. हे बघा, मस्त असं हे रवा छान असा हा मिक्स झालाय. गॅस आता एकदम मंद ठेवायचा, गॅस मोठा ठेवायचा नाही. हे बघा, सगळं करून घेतलं. आता याच्यावर झाकण लावून एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आपल्याला. हे बघा, याच्यामध्ये मी जिरं वगैरे अजिबात काही घातलं नाही. तुम्ही जर आवडत असेल तर जिरे घालू शकता, पण शक्यतो मेदूवडा म्हटलं की जो साऊथ इंडियन गाडीवर मिळतो की नाही त्याच्यामध्ये बघा तुम्ही काही नसतं. त्याच पद्धतीने मी करते. एक 5 मिनिट झाकून ठेवलं आणि आता परातीत घ्यायचं आणि हे गरम असतानाच मळून घ्यायचं, आपल्याला जास्त थंड होऊ द्यायचा नाही. अगदी हाताला सोसेल इतपत थंड झालं की पटकन आपल्याला हे मळून घ्यायचं. मळताना मात्र अगदी हाताला दाबून मळून घ्या, अगदी मऊसूत असं हे मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव झालं पाहिजे, अगदी पिठासारखं झालं पाहिजे, रवा त्याच्यातला दिसला नाही पाहिजे, इतपत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं हवं असेल, जास्त गरम वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घ्या, अगदी थोडासा पाण्याचा हात घ्या आणि पटकन मळून घ्यायचं हे. हे बघा, अशा पद्धतीने हाताने दाबून दाबून मळायचं. वाटलंच तुम्हाला अगदी जास्त गरम आहे तर एखादा पेला घ्या किंवा ग्लास घ्या आणि छान असं हे रगडून मळून घ्यायचं आहे. तसंही रवा छान शिजलेला असतो, त्यामुळे ताटाला शक्यतो चिटकत नाही. हे बघा, मस्त असं हे मळून घेतलं मी, गोल त्याचा गोळा करून घेतला. आणि आता जेवढं पाहिजे तेवढं गोळा घ्यायचा काढून आणि हाताने गोल करून घ्यायचा, कुठेही चीर पडणार नाही याची दक्षता घ्या. आणि म्हणजे असं गोल हाताने गोल करायचा आणि मध्यभागी एका बोटाने असं त्याला मेदूवड्याचा जो आकार असतो की नाही तसा आकार द्यायचा. हे झाला तुमचा मेदूवडा तयार. आणि छान असे हे बघा, बघू शकता असे सगळे करून घेतले. हे बघा, बघताय की त्या अजिबात चीर पडलेली नाही, बघू शकता तुम्ही. कारण हे जर चिरलेले असले की नाही तर काय होतं, कधी कधी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हाताने छान असं मळून घ्यायचं आणि मगच त्याला आकार द्यायचा. आता कढईमध्ये तेल गरम केलं आहे, तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस मंद ठेवायचा आणि आता हे वडे तळून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरच वडे तळा, अगदी जास्त मोठाही ठेवू नका, कारण मग आतमध्ये कच्चं राहील, वरून लगेच भाजल्यासारखं दिसतं आपल्याला, पण आतून कच्चे राहतात. किंवा एकदमच मंद म्हणजे स्लो गॅस जर असेल तर थोडंसं भाजायला वेळ लागतो, थोडंसं मंदपेक्षा थोडासा अगदी वरती घ्या गॅस आणि छान हे तळून घ्यायचे. बघू शकता मस्त असे टम्म फुगलेत की नाही. आपण याच्यामध्ये सोडा घातलेला नाही, इनो घातलेला नाही, अजिबात दही घातलेलं नाही, तरीसुद्धा मस्त असे हे बघा मेंदूवडे तयार होतात. अगदी इन्स्टंट मेंदूवडे तयार. आणि खायलासुद्धा हे अगदी तसेच लागतात बरं का, तुम्ही जे डाळीचे मेंदूवडे असतात की नाही अगदी तसेच लागतात. बघू शकता तुम्ही, छान अशी रेसिपी तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. छान असा बाहेर पाऊस पडतोय, पावसामध्ये काहीतरी असं तळणीचे पदार्थ करून खावेसे वाटतात, तेव्हा झटपट असे हे रव्याचे मेदूवडे तयार. अगदी मस्त लागतात बघा, अगदी कुरकुरीत होतात हे बघा. पटकन असे हे आतूनही छान भाजलंय बघू शकता तुम्ही. चला आपण पुन्हा भेटूया.